नमस्कार, आपण आंबेगाव तालुक्यातील चास चिंचोली या गावामध्ये आलेलो आहे. हे सगळे ग्रामस्थ आहेत, त्यांनी आपल्याला बोलवलं होतं एक 6-7 महिन्यांपूर्वी, बरोबर आहे ना? तर त्यावेळी एक पुलाचं काम या ठिकाणी, हा जो पूल नवीन बांधलेला आहे हे एका ठेकेदाराने केलंय आणि आता त्या ठिकाणी जायला या ओढ्याच्या कडेनी पहिला एक बायपास काढून देण्यात आला होता. बायपास काढून दिल्याच्या नंतर ह्या ठेकेदारांनी हे जे काम आहे ते व्यवस्थित पूर्ण करायला हवं होतं, परंतु ते काम काही त्यांनी पूर्ण केलं नाही. तुम्ही जर इथं पाहू शकताय तर हा जो पूल आहे इथं स्टॉप केलेला आहे आणि ही जी त्याची जी वाल आहे पुलाची ही इकडे यायला पाहिजे होती. असं न केल्यामुळं ह्या कालच्या मुसळधार पावसामुळं हे पाणी इकडं खरवून गेलंय आणि इथं डायरेक्ट हा रस्ता या ठिकाणी खचलेला आहे. आणि तशीच परिस्थिती पलीकडे देखील आहे. इथले स्थानिक जे आहेत, नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. दत्तात्रय बोर.
बर, आणि बाजीराव बोर कोण?
हो. ते वडील आहेत माझे. तर हे दोन्ही पूल आमच्या शेताच्या लगतने जातात.
हां हां
तर त्यांना आम्ही बायपास काढून द्यायला काही कोणाला विरोध नाही केला. आमच्या इकडच्या वरच्या पुलाला पण पाणी काढून दिलं आम्ही. तर मग आता ते बायपासचं काम करताना ते आमचे भिंत आहे ना, पहिली जी होती ती काम करताना मशीननी गाड्यांनी पडली ती.
भिंत कशी दगडी होती का RCC होती?
सगळी कॉन्क्रीटचीच होती.
RCC तुम्ही तुमच्या घरच्यांनी केली होती
RCC कॉन्क्रीटची होती ना.
पदार खर्चाने केली.
हां.
बर.
तर मग ते बायपास करताना त्या गाड्यांच्या वजनाने परत मशीनचं काम चाललं होतं, त्यांनी ती पडली. तर आता आमची मागणी अशी आहे का ते वरच्या पण पुलापाशी आणि या पुलापाशी का संरक्षक भिंत घालून द्यावी.
बर,
आमच्या शेतीला धोका आहे, कारण मी वैभव बोर, माझे चुलतेच आहे हे.
तुमचं काय नाव आहे? हां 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 बर बर बर. आता तुमची शेती कुठे? ही पलीकडे ही दिसते तुमची.
हा, ही शेजारी ही आमचं शेतच आहे.
आणि
आज जवळजवळ 20 एक गुंठ आमच्या शेताला फटका बसलेला आहे, कारण पूर्ण वाडा आमच्या शेताच्या कडेनेच जातोय आणि आमच्या शेताला संरक्षक भिंत नसल्यामुळं वरतून पावसाचा जोर वाढला की कॅनल थ्रो आणि पावसा थ्रो पाणी जर आलं ना तर हे पूर्णपणे आमच्या शेताला पूर्ण धूप होऊन जाते मातीची.
दोन्ही पूल कडेलाच आहेत.
बर, मग आता हे सगळं ते खरवडून नेले ते बांध.
हो, ती भिंत डायरेक्ट पडलेली आहे, कॉन्क्रीटची भिंत होती. या ते गवत दिसतंय ना इथपर्यंत, तर ती पडून गेलेली आहे.
ठेकेदार कोणी सांगता येईल?
ठेकेदार आमच्या
बबन कोकणे आणि आगळे,
बबनराव कोकणे.
आ आगळे कोण?
आगळे म्हणून आहे. आगळे आपले रावसाहेब आहेत ना, त्यांच्या मुलांनी घेतलेले ते.
आगळे ते
कोणते जुन्नरचे रावसाहेब आगळे?
हा, जुन्नरचे आगळे, हा त्यांचा मुलगा आणि इथं कोकणे म्हणून आहे, बबनराव कोकणे.
हां, जुन्नरच्या बबनराव कोकणे पाटील.
कोण आहे बबनराव इथले?
हे स्थानिकच आहेत चिंचवलीचे, पण त्यांनी ते काम पाहत होते.
स्थानिक आहे.
आगळेंच्या मुलाचं नाव माहिती आहे का?
नाही,
म्हणजे आगळे हे
नाही नाही नाही.
मुलाचं नाव. हां
तेच ना शाखा अभियंता.
हो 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 हो, शाखा अभियंता, बरोबर बरोबर, शाखा अभियंता.
हां, तेच तेच ते ते आले होते सकाळी इथं, पाणी करून गेले तिथं.
धक्कादायक हा विषय आहे. जुन्नरच्या PWD विभागाचं जे शाखा अभियंता आगळे आहे त्यांच्या मुलाने हे काम घेतलेलं आहे आणि इथं कोकणी नावाचा एक त्यांना पार्टनर आहे. हा असा ह्या लोकांचा हा आरोप आहे.
हां, पार्टनर.
मला सांगा किती कोटी रुपयाचं काम आहे?
हे साधारणतः 1 कोटीच्या दरम्यान बोलतात ते.
बर, मग यांनी पूर्ण का केलं नाही मग?
1 कोटी पूर्ण. आता ते कामच ना मध्ये पण बरेच दिवस बंद होतं, परत आत्ता बरेच दिवस बंद होतं.
गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर सांगतात ते आमचं गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर सांगतात ते आमच्या निधीचे पैसे संपलेत, आम्हाला जेवढी आवश्यकता होती तेवढं काम आम्ही केलंय, आता पैसेच संपलेत पुलाला काम करायला, बाकी काम आता एवढंच आहे.
उपलब्ध होत नाही
एस्टिमेट प्रमाणे कामही नाही, एस्टिमेट प्रमाणे कामही नाही झालेले.
यांचं म्हणणं असं आहे का ठेकेदाराचं असं म्हणणं आहे का ते काम आम्हाला एवढंच होतं, आता हे कामाचं हे संपलेलं आहे, आम्ही काम कंप्लीट केलेलं आहे. मग कंप्लीट केले तर मग ही जी वॉल आहे ही वॉल कुठं नाही जाणार का?
अहो त्यांना म्हटलं इथं वॉल पाहिजे, तर ते काय म्हटले बारावा टाकलाय फक्त आणि बोलले सेफ्टी बॅरिकेड्स बसवू, त्यामुळं काय रिस्क वगैरे होणार नाही.
चारही बाजूंनी वॉल झालेलीच नाहीये.
पण ते पावसाने एकाच महिन्यामध्ये खचून गेलं. सेफ्टी बॅरिकेड्सचं काय वरच्यावर लावून फायदा नाही.
हे दगडी होत्या ह्या.
हां, या दगडी लावल्या होत्या आणि त्याच्यावर बारावा टाकला होता फक्त.
हे रॉ मटेरियल जुन्या पुलाचं मटेरियल आहे.
मग रात्रीभर पाऊस झाल्यामुळं सगळा बारावा हा ढसळून गेलाय.
जुन्या पुलाच्या भिंतीवरतीच भरावा त्यांनी केलाय. हा जो भरावा दिसतोय ना, हा जुन्या पुलाचेच आपल्याला ते कठाडे वगैरे तुटलेले आहेत, ते एकावरती एक लावून आहे ना त्यांनी फक्त चालू काम करून दिलं आणि काढता पाय घेतला याच्यातून.
आणि जेव्हा पुलाचं काम चालू झालं तेव्हा आमच्याकडनं आम्हाला बोलले की इकडनं बायपास एक रोड द्या, आम्ही तुम्हाला तिथे काय जे नुकसान होईल तुमची जी शेतीची मातीची झीज होईल ते आम्ही करून देऊ. पण त्यावेळेस असं बोलले, ह्या पुलाचं काम झालं, इकडे परत बघायलाच आले नाही. इथं आमच्या आता जवळजवळ आम्ही परस्पर स्वखर्चाने बांधली होती भिंत, त्यावेळेस काय खर्च आला असेल तो आला असेल तो काय माहीत नाही, म्हणजे मला तरी वैयक्तिक माहीत नाही. पण आता जर ती भिंत बांधली नाही, सकाळ काल रात्रीपासून पाऊस चालू आहे, अख्खी आमच्या बांधणीची माती अख्खी वाहून चालली आहे याच्यामुळे.
नाही नाही, ते जाणार, इकडून पण खचणार, तिकडूनही पाण्याचा आज जर पाऊस झाला तर तिकडून देखील खचणार आहे.
हो, इकडे या साईडला गटराची काही हे गटर काही केलंच नाही, डायरेक्ट सपाट रस्ता आहे.
काय केलं तिथं?
इथं एक भिंत थोडीशी बांधून दिली, आपली 4 फूट भिंत बांधून दिली. पाणी येतं इथं भरावा टाकायला होता तर भरावा नाही टाकला, हे पाणी येतं सगळं इथं.
ही भिंत कुणी बांधली अशी?
ही आत्ता आम्ही बांधून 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 घेतली त्यांच्याकडे, एवढी भिंत आम्हाला बांधून दिली त्यांनी.
आणि त्यांनी इकडे भरावा केला नाही, गटार काढून दिली ना, हे पाणी सगळं तिकडं.
एक मिनिट एक मिनिट, इकडून ह्याच्यात बोला. हा,
त्यांनी ही भिंत बांधल्याच्या नंतर आहे ना इथून थोडीशी ना स्लोप देऊन गटार वगैरे व्यवस्थित काढून देणं गरजेचं होतं. हे जे गटारीचं पाणी आलं हे तिकडं दबलं गेलं आणि पाण्याला आहे ना जाण्यासाठी प्रवाह नसल्यामुळे ना ते त्या साईडनी जी भिंत होती का ती भिंत खचली, ती भिंत पाण्यात पडली आणि प्राण्याने तिकडनं प्रवाह केला, असं झालंय. ही भिंत हे बघा, ते जे तुटलंय ना, ते जे तुटलेलं दिसतंय ना तिकडनं पाणी येतंय, आता इकडनं पाणी यायला जागाच नाहीये. मग
ही भिंत कशाला बांधली? ही इकडे बांधण्यापेक्षा तिकडून का नाही बांधली?
तिकडं आधीची जुनी भिंत होती आणि त्यांनी मग नवीन इकडनं त्यांच्याकडून कामात ही तुटली होती, मग त्यांनी त्या भिंतीला जॉईंट केली. परंतु इकडनं हे पाण्याचा फ्लो चालू असल्यामुळे ना पाण्याने नवीन प्रवाह शोधण्यासाठी तिकडं पाण्याचा दाब होता. आणि
मुळात काय झालंय इथं ही भिंत नको व्हायला पाहिजे होती. हे काय झालं, इकडून पाणी काढून दिले ठीक आहे, परंतु हे तुम्ही इकडे केल्यामुळे ते पाणी जात नाही, साचतंय ते.
नाही नाही, तिथं बारावा
नाही नाही, पाणी
विषय काय होता, इथं
टाकला
दिसते ना, ही भिंत दिसते ना, ही भिंत अशी सलग ह्या इथनं त्या पुढं त्या झाडापर्यंत आम्ही पहिली बांधली होती.
भरावा करून आहे ना मोऱ्या टाकायचं चाललं होतं त्या गवतापर्यंत होत.
त्यानंतर जेव्हा हे पुलाचं काम चालू झालं, हे रोड गेला, इथली ही भिंत तुटली, त्यांच्याकडनं तोडली, तेव्हा त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही करून देऊ परत. आम्ही काही विरोध न करता स्थानिक कॉन्ट्रॅक्टर, स्थानिक ओळखीचे सगळे, कोणाला काही विरोध नाही केला. म्हटलं आपलं जवळची माणसं आहेत, करून देऊ दे. त्यानंतर परत ही भिंत बांधायला त्यांनी नकार दाखवला. तिकडं अर्धीच भिंत बांधली, त्या साईडला ही भिंत बांधायला नकार दाखवला. आम्ही त्यांच्या संवाद करून त्या ही भिंत बांधायला त्यांना विनवणी करून त्यांनी ती बांधली. त्यानंतर गटराचं पाणी आलं व्यवस्थित. पाणी हे इथं भरावा टाकला नाही, पाणी आलं ते तिकडं फुटायला बघत होतं पाणी, तिकडं भिंतीला ऑलरेडी क्रॅक गेले होते.
अहो ते फिरणार ना, तेही भिंत पूर्ण त्यांनी ही जी भिंत बांधली का नाही, तुमचं बोली ठरलं होतं तुमची जुनी RCC भिंत परत भरपाई करून द्यायची, तर ही जी भिंत आहे ती तशी तुमच्या बांधाने बांधून द्यायला पाहिजे होती.
हो हो हो, बरोबर, आमचं तेच मागणं आहे.
आता हे असं करून अजून उलट काम केलं त्यांनी.
आता उलट केलं त्याच्यामुळे तर ती पुढची पडलेली आहे. जर पाण्याला जर प्रवाह निघण्यासाठी जागा नसल्यामुळे पाण्याने तिकडनं प्रवाह केला आणि जी भिंत होती ना ती डायरेक्ट खचून पडून गेली भिंत तिकडनं.
आणि ते गटाराचं काम आणि भराव्याचं काम उशीर झाल्यामुळं ते भिंत पडली आणि त्या डायव्हर्शनमुळे आहे ना मशनरी आणि त्या हा पॉकलँड हा त्याने ते डिल्ली झालेली आहे त्याच्यामुळं.
हा पोकलँड किंवा ते ब्रेकर असेल त्यामुळं ते. ठीक आहे, ठीक आहे.
हां,
तर हे पहा, हे आंबेगाव तालुक्यातील काय आपल्या गावाचं नाव चास गावाचा हा प्रकार आहे.
चास चास
या कामाचा दर्जा आहे. हे बघा इथं जर दाखवा, हे सगळी खडी वगैरे. हे काम काय चांगलं आहे का काय? आता मी तर पहिलं बघतोय खडीवर आली. कामाचा दर्जा कसा केला त्यांनी?
कामाचा दर्जा या इकडं.
हा काय काय
अख्खे सगळे
इथं इथं चिराच गेल्या डायरेक्ट नवीन कामाला. हे काय इथं भिंत, हे काय इथं भिंतीला, हे बघा, हे सुटले इथं भिंत, हे पार तळापासून गेली.
चिरा गेलेत. अच्छा, काय झालंय? अरे खरंच की
खालून गेली फार शेवट.
तुम्ही खालून कॅमेरामन तिकडून बघता का?
तिकडून जाणार नाही, इकडे नाही, आता इथे येऊन
तिकडून दाखव.
इकडनं इकडनं
थोडं
नाही नाही, इकडे खाली उतरून दिसेल ना.
क्रॉस घ्या, क्रॉस घ्या, इकडनं क्रॉस तुम्हाला डायरेक्ट चीर दिसली असते.
हे हातात धरा.
आणि हा सुद्धा शेतीचा रोड आहे. ह्या रोडला त्याला सांगितलं भराव करून हा टपरा कमी करून, ते म्हणला माझ्या बोलीत नाही ते. आणि त्यावेळेस पहिला पूल होता तेव्हा हा रोड होता सगळ्या शेतीला, हे संपूर्ण शेती इकडे ऊस वगैरे.
हे पहा, तुम्हाला थांबवतोय. ह्या ठिकाणी ही जी वाल आहे, ही वालला पूर्णपणे तडा गेलेला आहे आणि तो काही थोडा तडा गेलेला नाही, पूर्णपणे शेवटपर्यंत गेला आहे. मला असं दिसतंय का हा तो तडा लपवण्यासाठी ते लिंपलेलं आहे सिमेंट. आणि ही भिंत जर पाहिली ना, ही आतमध्ये ही बाहेर आहे आणि खूप त्याला स्क्रॅचेस म्हणजे तडे गेलेले आहे. आता हे तडे इतके खोल आहे तर या कामाच्या दर्जाबाबत देखील प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतंय. आणि आता दुसरं एक मला पण बरं, ती तिकडं एक भिंत आहे बरं का, त्याच्या पुढं का नाही घेतली त्यांनी भिंत?
संपलं काम त्यांचं तिथपर्यंतच.
हा,
ते बोलले आम्हाला तिथपर्यंतच आहे आमचं काम, आम्ही तीच आमच्या म्हणजे तीच भिंत बोलीमध्ये नव्हते पण ती आम्ही आमची स्वतः करून दिलेली.
तिथपर्यंत होते.
चारही बाजूनी काहीच भिंतीचं काम इथे ना.
चला आपण तिकडं जाऊया, पाहूया नक्की. हे बघा इकडं सुद्धा जी भिंत आहे ना, हे कसं केलंय काम हे आता बघूया.
त्यांचं इथपर्यंतच होतं, त्यांच्या बोलीत ते असं बोलतात.
काय
हे इथपर्यंतच काम होतं.
हे काम आहे ना त्यांचं इथपर्यंतच होतं. ते PWD वाले पण बोलतात ते आम्ही नंतर एस्टिमेट वाढवून ही भिंत वाढवलेली.
म्हणजे कॅमेरामन इकडे या, हे बघा, या यांचं काय गावकऱ्यांचं म्हणणं आहे का ही जी भिंत, हा पूल एवढाच होता आणि इकडून परत एस्टिमेट फुगवण्यात आलं, म्हणजे वाढवण्यात आलं एक्स्ट्रा काम आणि हे केलंय. पण हे करताना सुद्धा कसं केलंय इकडे बघा, तुम्ही जर पाहिलं तर हे इथपर्यंत काम केलंय आणि इथनं स्टॉप केलेलं आहे. तर खरं म्हणजे ही भिंत पूर्णपणे या इथपर्यंत तरी कंप्लीट, ओढा कंप्लीट करायला पाहिजे होता, पण तसं काय होताना दिसत नाहीये. पण मग आता हे सगळं पत्र्यावर तुम्ही केला, कुठे बाजीराव तुमचं नाव?
हां बोला.
हा, तर मग काय झालं, प्रतिसाद काय मिळालं?
हां, प्रतिसाद काम काम अजून आहे ना चालू आहे, करतो म्हणतायत. हो, काम चालू आहे सध्या अजून. तर आता ते सकाळी पाणी करून गेले, ते आगळे साहेब आले होते, म्हणले आपण करून घेऊ. मग आता पुढं काय किती करतात त्याच्यावर डिपेंड करते ते.
बर, मग या आगळेंच्या मुलांनी कुठं कुठं कामं घेतले?
त्यांची कामं तेवढे काय आपल्याला नाही आयडिया काय तेवढी.
मग ते आगळे काम बघायला येतात का त्यांचा मुलगा येतो?
मग बबनराव कोकणे जादा रोल करतात त्याच्यातमध्ये.
काय करतात?
बबनराव कोकणे काम पाहून घेतात.
नाही, इथं आगळे आले होते ते गोरक्षनाथ आगळे आलते की त्यांचा मुलगा आलता?
आगळे त्यांचा मुलगा होता, ते पण होते.
दोघं होते सकाळी.
सकाळी ते बोलले आपण साहेबांना सांगून काम करून घेऊ बोलले, ते भिंतीचं वगैरे पाहून गेले ते, तर ते करून घेऊ, साहेबांना सांग बोलणं झालेलं आहे, करून घेऊ.
मग काय म्हटले ते?
पठाडे साहेबांबरोबर काम झालेलं आहे बोलणं.
तुम्ही त्या इथं तुमचे जे गावातले ते कोकणे म्हणून ज्यांनी काम घेतलंय त्यांचं नाव आहे असं तुमचं म्हणणं आहे,
हां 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 हां, मग ते काम करून घ्या म्हणतायत. ते काम लेट चाललंय, मध्ये मध्ये गॅप टाकतात.
पण करत नाही. अजून काय बोलायचंय गावकऱ्यांना?
बोला यांना.
नाही, हे कॉन्ट्रॅक्ट मुळात कोणचं नाव आहे? आगळ्याचे हे का दिलीप याच्या बबन?
कॉन्ट्रॅक्ट मला वाटतं पंजाबी आहे का पंजाबी ना
तेच काय नेमकं कळत नाही.
हे कॉन्ट्रॅक्टदार दुसराच आहे
पुण्याचे जे मेन कॉन्ट्रॅक्टर आहे ना, काहीतरी पंजाबी का पंजाबी आहेत काहीतरी असं त्यांच्या नावाने, असं कन्फर्म आम्हाला पण नाही माहिती, पण म्हणतात ते पंजाबी आहे आणि नंतर त्यांच्याकडनं यांनी घेतलेले.
त्यांच्याकडे.
सब ठेकेदार आहेत आगळे आणि हे
हा, हे सब. हा,
पटाडेंकडे गेलते का तुम्ही त्या?
नाही नाही, ते पठाडे
पटाडे नाही काही अर्ज पटाडे साहेबांनाच दिलेले आहेत ना आपण. ऑफिसला जाऊन आहे ना 3 वेळा अर्ज दिले त्याच्यामुळे त्यांनी आता ते थोडंसं आम्हाला बांधकाम करून दिलं, त्याच्यावर पुढं काहीच नाही ना.
मग काय म्हणतात ते? अजून काय, अजून काय बोलायचंय भाऊ?
करू म्हणतात काम.
अजून हे रोडचंच राहिलेलं आहे, ते रोडचं ते करून देत नाहीत.
ते आलं लक्षात. अजून
बरं.
बाकी दुसरं काय नाही, कारण हा रोड सगळा शेतीचा उपयोगी रोड आहे.
नमस्कार, हा मुख्य रस्ता आहे चासकडे येण्यासाठी, इकडून कळमगाव आहे ना? हा, तर म्हणजे मुख्य हा
नाशिक भीमाशंकर रोड हा मॅपवर हा रोड दाखवतोय.
आणि ना जे नाशिकवरनं येणार भीमाशंकरचं
पर्यटक इकडून येतात गुगल मॅपने.
त्यांच्या गुगल मॅपने.
तर ह्या ठिकाणी आता जर मी इथं पाहिलं तर हा नवीनच काम झालेला आहे. या कामाची किती प्राइस आहे, किती रक्कम आहे, ते इथं माहिती फलक इथं लावायला पाहिजे होता. जर तुम्ही पाठीमागे कॅमेरा जर केला तर तिथं काही ठेकेदाराची काही याची मशिनरी वगैरे दिसून येत आहेत, परंतु ते नक्की कुणाचं आहे हे तर का आपल्याला सांगता येणार नाही. जुन्नरचे जे शाखा अभियंता आहे, आगळे नाव आहे, गोरक्ष आगळे, आणि त्यांचा मुलगा हे हे काम करत आहेत आणि अशा पद्धतीचं चुकीची कामं होते. जर तुम्ही मगाशी पाहिलं असेल की पूर्णपणे तो तडा गेलेला आहे आणि लास्टपर्यंत गेलेला आहे आणि मग ह्या पुलाच्या सुरक्षिततेला धोका निर्माण झालेला आहे. या लोकांचं मेहरबानी म्हणून या लोकांनी यांना बायपाससाठी रस्ता का दिला, ह्यांनी तो त्यांचं जे RCC भिंत आहे ती देखील तोडून टाकली. आता ते तिची भरपाई द्यायला सुद्धा यांची टाळाटाळ चालू आहे. आणि पलीकडं ह्या ओढ्याच्या कडेने या लोकांच्या शेतजमिनी आहे, हा ऊस आहे, ही लोक जातात ज्यावेळी पाणी कमी होतं. तर आता त्यांनी तो इतका मोठा स्लोप केलाय, चढ केलाय, त्यामुळे त्यांच्या गाड्या जातील का, कशा न्यायच्या गाड्या, उद्या ऊस कसा तोडायचा असा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि काय दारू पिऊन का गांजा पिऊन हे अधिकारी काम करतात का काय असा प्रश्न निर्माण होतोय. आता हे गावकरी म्हणतात का तिथपर्यंतच काम आहे, मग असा इंजिनियर कोण होता का अशा अर्धवट कामं आधी सुचवली? आणि ठेकेदार एक, त्याचे सब ठेकेदार एक, नक्की जनतेने कोणाला तोंड द्यायचं? बटाटे नावाचे उपअभियंता आहे, ते नक्की करतात काय? हे किती दिवसाचं काम आहे आणि ह्या कामाचा दर्जा का राखला जात नाही आणि ह्या नागरिकांची ओरड काय आहे? याचं उत्तर सार्वजनिक बांधकाम विभागाने दिलं पाहिजे. आणि इथं काही मला नाही वाटत हे भरपूर दिवस काम चाललंय, मग कामाच्या दर्जाबाबत तुम्ही काय कुणी पुढाऱ्यांकडे गेलते का?
या ठिकाणी ना पुढारी अजून तरी कोणी आलेलं नाही, कारण
तुम्ही जायचं ना मग, असं झालंय म्हणायचं, सांगायचं काय. तर हे सगळं ह्या लोकांचं आहे. जे पठाडे उपअभियंता आहे आणि त्यांचे कार्यकारी अभियंता आहेत पुण्याला, त्यांनी ही बातमी बघावी. मी त्यांना आता ही बातमी सेंड करणार आहे, त्यांनी याची दखल घ्यावी आणि ह्या लोकांना न्याय द्यावा, ज्यांची यांची नुकसान भरपाई द्यावी आणि ह्या कामाची देखील चौकशी करावी. जुन्नर टाइम्स, चास.